माझं नाव अभिजित विलास भुते आता जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे हा तुमचं आमचं पहिलं गाव करगणी गटात होतं पण आता नवीन रचणी असणार आता निंबोडे जिल्हा परिषद गटावर गेलाय उमेदवार कोण आहेत उमेदवारी दोन आहेत म्हणजे प्रमुख्याने दोन उमेदवार आहेत एक महाधी काके ब्रह्मानंद पडेकर आणि विद्याताई विद्यार्थी विद्याताई विद्यार्थी विद्याताई सचिन मोठे कोणाचं हवा इथं कोणाची हवा म्हणजे आता हवा दोन्ही उमेदवारांची आहे जिल्हा परिषद गटात एक तुमच्या गावात काय वाटतं आमच्या गावात आता सध्या म्हणजे असं सांगू शकत नाही भेटत पण आमच्या गावात सध्या जास्तीला विजेताची हवा चांगली चांगली विजेता सचिन मोठे यांची हवा चांगली काय त्याला काय कारण काय सांगू शकत कारण सांगतो ना कारण का विजेता इकडे सर्वसामान्य माणसं आहेत विद्यार्थ्यांकडे असं नाही की उद्या बर नाही आता सध्या अडीच वर्षापूर्वी ग्रामपंचायत झाली ओपीचे पडळकर साहेबांच्या माध्यमातून ग्रामपंचायत निवडून आली त्यावेळी मी पडळकर साहेबांचा माणूस हा बारा वर्षे पडळकर साहेबांशी आम्ही एकनिष्ठ राहिलोय दोन हजार नऊ पासन आणि ग्रामपंचायत मध्ये मी स्वतः माझी आई उभा केली ती स्वतः चुरत मामा उभा केला आणि घरातले ना आमचं गाव छोट नातेवाईकांना विरोध करून उभा केलं साहेबांच्या सांगण्यावर ना सगळा विषय झाला इथं शंभर मत आमचा सरपंच इथं निवडून आलाय पण कसं झालंय साहेबांचं राजकारण आम्हाला साहेबांवर बोलण्यावर मी मोठा माणूस नाही मी साहेबांचा कधीतरी कार्यकर्ता राहिलेला आहे माझ्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दुःख असं वाटतं की ता गा पण साहेबांचा संपर्क राहिला नाही आता आम्ही तर काहीतरी केलं त्यांच्याबरोबर आम्ही एकनिष्ठ राहिलो त्यांच्या बरोबर पहिल्यापासून साहेबांनी एकनिष्ठ माणसाची कुठेतरी आता किंमत उरली नाही असं मला वाटायला लागलं त्यामुळे नाही दूर जाऊन एक वेगळा पर्याय शोधलाय येण्यापेक्षा आता माझं म्हणणं कसं आहे की साहेबांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आमच्या गावाकडे आम्ही शंभर मताने सरपंच निवडून आणला सगळं झालं पण विकास कामाच्या बाबतीत गाव कुठं तरी आमचं माग पडले आता सध्या गरजा काय गावात गरज भरपूर आहेत ना तुम्ही ह्या रस्ता गेला तुम्ही सांगा इकडून आला असता मिटकीकडा तर नाही ह्या बाजूने आला तर तुम्ही ह्याच बाजूने जावा अडीच वर्षापूर्वी रस्ते करणार आम्ही पाणी चोवीस तास गावाला येणार लाईट चोवीस तास यांना या मुद्द्यावर ग्रामपंचायत निवडणूक लढवलेली आणि त्याबरोबर हो आम्ही जिंकून पण आलो लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला माझं म्हणण्याचं तात्पुरत काय आम्ही त्यात होतो त्यावेळी तर मोठमोठे गावातले सगळे बाजूला होते तरी पण आमच्यासारखे सर्व सामान्य आता माझे वडील ग्रामपंचायत कर्मचारी वडील आहेत माझे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत आम्ही तिकडे होतो मला म्हणायचं काय की तुम्ही या जाताना रस्त्याची अवस्था बघा तसे खराब खराब हवा साहेब बिलकुल खराब हवं साहेब मी काय म्हणत नाही की रस्ते रस्ते ग्रामपासून किंवा जिच थोडे वरती आहेत आता तुम्ही म्हणताल वरती शिवसेनेचे आमदार आहेत मग ते कसं काय झालं नाही हा रस्ता जाऊन बघेल पण पुरीवरन गावात वर तालिगावच्या वेळी झालेला आहे असता अजून रस्ता रस्ताय पण हा रस्ता मंजूर कोणाच्या याच्यातनं झाला हा अजून प्रश्नच आहे पुढे साहेबांची माणसं म्हणते त्याच्याकडनं झालं आम्ही तर आहोत होतो आम्ही म्हणलं इकडून झाला नेलकं मार्ग मार्गे रस्ता मंजूर झालाय त्याचं काम अजून झाला ना अडीच वर्ष ते कधी होणार ते माहित नाही आणि अनिल भाऊच्याकडनं म्हणजे आम्ही काय अनुकृत प्रवेश केला नाही किंवा काय नाही तुम्ही मग मी राजकीय दृष्टीने बोलते मी सर्वसामान्य माणूस आहे पण अनिल भाऊच्या ह्याच्यातनं हा रस्ता अनिल झालाय मी कोणाच्या होऊ या पण रस्ता होणं महत्वाचं आहे ना रस्त्याच्या अवस्था मी स्वतः धंदा पडलो तिथं बापरे <laughs> कारण मला पाणी सोडा जायला लागतो माझे वडील yeah. गप्पा जत बिझर पाणी सोडा जायला लागते मला माझी तळमळ काय माहितीये का मी तळा घात दोन हजार नऊ पासून आम्ही जवळ आमचं गाव होत आम्ही बरोबर होतो त्यापासून आम्ही एकमिष्ठ साहेबांबरोबर आम्ही बाप्पा साहेबांच्या विरोधात साहेबांनी निवडणूक लढवलेली होती सगळ्यात प्रचारासमोर आम्हीच होतो आमच्या गावात एक उमेदवार होते पहिले पण तसं इकडून एकदा आले तिकडून एकदा आणि मामा ना त्यांना मामा होते आमची ते ना ना आमची भाऊ असले मग आम्ही त्यांच्या मागे प्रकार आघाडीत होतो आजपर्यंत साहेब मला दिलेच ना अगदी ग्रामपंचायत पर्यंत आम्ही साहेब बरोबर होतो मला काय म्हणायचं आहे ग्रामपंचायती साहेबांबरोबर होत आमदारकी जेव्हा साहेब जातला गेला आम्ही पण बचालला गेलो आम्ही पण ते साहेब निवडून आले आम्हाला पण आनंद आहे अजून साहेब मंत्री होणार पुढच्या दोन वर्षात दोन महिन्यात आम्हाला आम्ही आणणार आम्ही स्वागत करू साहेबांचं तर एक आता सध्या समाजातलीच महिला आहे ना ते काही वेगळ्या समाजाची समाजाचा पण इथे विषय नाही कुठल्या समाजात उभारा तिथे विषय नाही शिक्षित महिला आहे आणि महिला नेतृत्व समोर येत असेल तर अडचण काय आता तुम्ही म्हणता साहेबांच्या घरात येते नेतृत्व मी स्वतः साहेबांकडे आलो बारा वर्ष आम्ही कधी का घरातून बाहेर बघितलं नाही मग आता निवडणूक म्हणजे काय तात्पुरत नाही मला त्या घराने कोणा बोलायचं नाही मला काय म्हणायचं आहे निवडणुकीत मुद्दे कसे असावे विकास कामावरती असावे कोण विकास काम किती करतं साहेब साहेबांनी केलं नाही साहेबांनी मी प्लेम बॉक्स दिले काय केलं बऱ्याच गोष्टी साहेबांनी पण केल्या त्या गावात या गावाचा किंवा ह्या तालुक्यात दर गणित सगळ्या नेत्यांचा राजकीय नेत्यांचा वाटत आहे व तो कुठल्याही पार्टीचा असू द्या मला ते म्हणायचं नाही बाकी अजून काय तुम्हाला अजून एखादा प्रश्न विचारायचा असला विचारा पण माझं म्हणणं असं आहे की एक नवीन चेहरा आहे एक तरुणासाठी जाती लेडी आहे आणि खरंच त्यांना पळ करायची कारण चार महिन्यापूर्वी त्यांचं जेव्हा ते हे झालं त्यांनी जेव्हा ते हे केलं आपल्या विजेताईंनी जवळ ट्रिप केली महिलांच्या अकोलपटला त्यावेळी काय त्यांना ठरलं नव्हतं जिल्हा परिषद उभं असं ठरलं नव्हतं त्यांचं पर्यंत ठरलं त्यांचं ठरलं त्यांनी दोन महिने चार महिन्यापासून सक्रिय नंतर त्यांचं ठरलं ठरलं मला म्हणणार मुद्दा काय विरोध नाही विरोध करण्यासाठी मी म्हणत नाही त्यांना संविधानाने प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार दिलेला आहे विरोध करण्यासाठी यांनी ठरवलं नाही मी तसं म्हणू शकत नाही त्यांनी विरुद्ध त्यांना विरोध करा मी काय म्हणतोय संविधानात प्रत्येकाला अधिकार दिलाय उभा राहायचा का काकींनी पण उभा राहावं ताईंनी पण उभा राहावं मला ते म्हणायचं नाही पण काकींची खरंच इच्छा होती का उभं राहायचं हे पण तरी प्रश्न आहे का वर जिल्हाध्यक्ष पडलं म्हणून उभं राहिलं का मला काही काय तुम्हाला आता माझं बोलतो दोन फत मी तसं नाही मी माझ्या कदा करत येतो होते या गावात आलं म्हणजे चार पोटारी धरलं म्हणजे होत नसतं वडील आम्ही जे कार्यकर्ते साहेबांचे छंद आमच्याकडे अजून आहे छंद एकच छंद आम्ही पुष्पहार चौकात एकोणीस लावून फोर घेऊन गेलतो आणि तरी ग्रामपंचायतला आम्ही सगळ्यांना विरोध करतो साहेबांच्या एका आणि साहेबांच्या एका जेव्हा तानाही मामा सारखा कार्यकर्ता साहेब फोन गेला तरी आम्ही अच्छि साहेबांबरोबर आम्ही निवडून आणला आमच्या गावात इथं दाखवायला काम नाही झालं इथं तर खालीच घाल खालच्या वाघात झालं वर तिकड तिकडे एखाद्या वस्तू झाल्या असेल मला ते म्हणायचं नाही आज साहेबांनी मला निवडणूक लागल्या तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला एखाद्या कार्यकर्त्याला विचारलं पाहिजे का नाही विचार पाहिजे कार्यकर्त्यामुळे काय बोलतात आम्ही काय माझा संपर्क आहे मी कार्यकर्त्याला विचारतोय आज मी बारा वर्षे माझ्या आजोबाचा आम्ही एकनिष्ठ आहे साहेबांबरोबर गावातल्या पुटरांना विचारलं तर झालं का हा माझं काहीतरी योगदान होतं का नव्हतं मला सांगा ग्रामपंचायत मध्ये निवडून येणार ग्रामपंचायत जाऊ दे आजपर्यंत अशी एकही निवडणूक झालेली नाही ज्या निवडणूक आम्ही साहेबाच्या मागे राहिले नाही पडकर साहेबांच्या आग तिनं राहिलोय आणि कुठल्या अमिषा पोटी नाही पैशा पोटी नाही लालसा पोटी नाही मला एवढंच बोलायचं संपर्क संपर्क म्हणजे आहे ना साहेब आधी संपर्कात ना मागले मी काय म्हणतो साहेब महाराष्ट्राचे नेते आम्हाला माझ्यासारखे कार्यकर्ता त्यांना द्यायला वेळ नसेल मला हे म्हणायचं आहे पण साहेबांनी निदान आपला अभिजित भोते एक कार्यकर्त आहे गावात गेला तर कुठं निदान त्याला बाबा एखादा त्याचा फोन तरी उचलावा मला हे म्हणायचं आहे फोन तरी उचलावा मला दुसऱ्या बद्दल कोणाबा काय बोलायचं का माझा नेत्यांना माझा फोन उचलला तुमच्या सारख्याला फोन लावायला लागतो तो साहेब फोन लावणार मला असं नाही ना मी होतो साहेब जत आमदार झाले आम्हाला अभिमान आहे तिथला तिथं कामाची सिस्टीम बघा साहेबांची कसे इथल्या कामाची शिष्टी तुम्ही काढा कसा आहे बघा डायरेक्ट संपर्क पाहिजे आज विद्यार्थ्यांच्या सगळ्या वाड्या वस्ती अशा निंबोडी जिल्हा परिषद गटात एक बी गाव नाही आणि एक बी वाड्या वस्तीत आहे जिथं उमेदवार म्हणून मग अशा उमेदवाराच्या मागे का उभं राहायचं नाही मला एवढं सांग मी पक्ष बघितलं नाही किंवा गडतर बघितले नाहीत इकडे शिवसेना आहे इकडे भाजप आहे मी काय बघितलं उमेदवार बघितलं का उभा राहू नये संविधानात प्रत्येकाला अधिकार उभा राह उभा राहायला उभा राहिल्या आम्ही स्वागत करतो उमेदवारीचं सुद्धा पण जनतेपर्यंत काय संपर्क आज गावात आपण एवढे झाल्यावर आज ज्याच काकींवर गेलेले लोक आहेत आणि जे आता साहेबाच्या जवळ आहेत सगळे टक्केवारी लोक आहेत टक्केवारी लोक निष्ठावंत मी तुम्हाला सांग दाखव ना कुठला निष्ठा एका दहा टक्के निष्ठावंत असतील नव्वद टक्के असेच ना कमिशनवर चालणारी माणसं आहेत पैसे दिले त्यांचं त्यांना काय बिकते मला ते माहित नाही पण त्या गावातल्या लोकांपर्यंत ते पुचू देत साहेबांना म्हणजे आमच्यासारख्या का कार्यकर्ता पण पोचू देत नाही ना मग खतखत आहे ना आम्हाला पण चार महिना झाला तर निवडणुकी चर्चा चालू आहे चार पाच महिना झाला विचारलं पाहिजे ना का नाही एका शब्दाने मी म्हणतो परता कार्यकर्ता आपला पाठीमाग पडलेला आहे पण मी पण त्याला विचारलं पाहिजे पडत्या काळामध्ये पण त्या गावात आणि आता जे कोण आहेत ना ते साहेबांना सोडून गेले ते आमच्याच गावातले आहेत ना नाही कर फायद्यासाठी परत आली ते मी बोलू शकत नाही फायद्यासाठी का मला ते माहित नाही कशासाठी गेले ने ने ना ते मग ते साहेबांकडून साहेबांनी त्यांना नाही घ्यायचं ते स्वतः आलेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यात कोणाचं असेल मला ते म्हणायचं नाही माझी खतखत काय आहे हे तुम्हाला तर बोलण्याचं दिसतच हा दे। माझा ना कुणाला साहेबाला विरोध आहे ना माझा मोठ्या साहेबाला विरोध आहे ना तर पटेल साहेबांना विरोध आहे विरुद्ध आहे ना काय सपोर्ट आहे माझं म्हणणं काय एक शिक्षित उमेदवार आहे एक चांगला उमेदवार आहे आणि समाजासाठी लेडीजसाठी तैम आहे त्यांची तुम्ही बघा मी त्यांना तीन चार महिन्यापासून बघतोय मी साहेबांसाठी नोकरी सोडून इथं ग्रामपंचायत कार्यकर्ता आहे मुंबईतले आज अडीच वर्ष झाली आज विचार करा बघितलं पण नाही आमच्याकडे गावाच्या स्थानिक नेत्यांनी बघितलं ने नाही मी चांगला तिकडे जॉब होता मला पंचवीस तीस हजार नोकरी होती मला तिकडे चांगली आता मी काय करतो आता मी आज आता दोन तीन दो महिन्यापूर्वी लग्न झाले हा आता पण मी तिकडे कामाला आहे मला ते म्हणायचं नाही हा नाही नाही कामल आहे मला काय म्हणायचं आहे कामल आहे पण माझी आता इथं माझी आडी ओढीला आजारी होते म्हणून मी आणतो गावी तो माझा घरगुती फॅमिली मात्र आहे मी गावी आलो आता परत मी परत जाणार आहे डबल मुंबईला आता इलेक्शन प्रेड आहे शिचणी वायकाची यात्रा आहे आपली यात्रेनिमित्त हा यात्रेला नाही मी जाणार यात्रा जाणार नाही माझं म्हणण्याचं तात्पर्य काय साहेब की सगळ्या गोष्टी शिके आहे पण माझ्या काही लोक बोलतील मी तुमच्या काहीला ब्लेट दिल्यावर की बाबा हा साहेबांचा कसं झाला तिकडे गेला गेला की राजकारण आणि गेला की गद्दार ही व्याख्या असू शकत नाही ना राजकारणाची ताईंना कापड निवडून द्यायचं ना मला तुम्ही सांगा ना आज त्यांनी जिथं आमच्या गावात माहित तर निंबोड जिल्हा परिषद कुठे माहित होत्या त्या हो कुटुंबांना तर सांतोत्पर्यंत त्यांनी भेटी दिली त्यांनी वेळवेळी त्यांची मदत केली काय असू द्या बस लेडीज ले। ना ट्रिप काढली तुम्ही त्या ट्रिप ची पहिली कार्यकर्त्यांनी साहेबांनी साहेबांच्या कार्यकर्त्याने कोणीतरी हे केलं की बाबा ट्रिप काढून कुठे राजकारण होत असतंय का काढली त्यांची कोणाकडे जाऊन आल्या मी तुम्हाला काय सांगू साहेब साहेबांपर्यंत पोचायचं आहे तर पोचण्यापर्यंत पोचू देतात कोणतरी लोक आमच्या गावातले तुमच्या सांगेल बाय हा, हा? माणूस बावडी ते खरं राजकारण सांगेल आज निष्ठावंत दावडलं जाते प्रस्ताव पिकांना जे साहेबांना एकेरी भाषेत उल्लेख करत होते लोक ते आज लोक साहेबांच्या जवळ आहेत पण माझ्यासारखा करता निष्ठावंत कार्यकर्ता दुरावला गेला का दुरावला गेला जास्त मला काय म्हणायचं आहे मी कर्मचाऱ्याचा मुलगा आहे ना एक पण तो कर्मचारी तेव्हा गावात इथं बुथ लावायला साहेब या दोन हजार नऊ साली गावात तो साहेबांचे वडत होते तेव्हा माझ्या वडील साहेबांना बुत लावून पुढे होते आम्ही एक निष्ठा त्यांच्याशी आम्हाला किती खर करत हे ऋषी पण बंद करतात मला सांगायचं एवढं आहे बाकी मला काय बोलायचं नाही आणि माझ्या भावना असेल तर मी माफी मागतो पण मला कुणाला बदनाम करायचा नाही किंवा मला कुणाला काहीतरी कुणाकडे जाऊन कुणासाठी तर काहीतरी करायचं नाही माझं म्हणणं एवढंच आहे निंबट जिल्हा परिषद गटातल्या सर्व व्यक्तींना माझं सांगणं एवढंच आहे तुम्ही शहानिशा करा कामाची शहानिशा करा कुठल्या पक्षाचा बघू नका कुठल्या नेत्याचा बघू नका कामाची शहानी करा एक डीपी माझं तु? पत्र तुम्हाला दाखवू शकतो मी साहेबांनी पत्र दिले ते डीपी अजून आली नाही आमच्या जाहीरनाम्यात होत आम्ही साहेबांनी पत्र देत होतो ते डीपी आले नाही पण एका साठी एकादार कोण लावला मी नाही लावला माझ्या दुसऱ्या माणसाने प्रोभावानी लावला तर ती डीपी लगेच त्या पक्षातल्या माणसाकडे आली म्हणजे सध्याच्या शिवसेनेच्या माणसाकडून अनाजीराव पाटील आले मी म्हणतो समाज व्यक्ती दोष म्हणून का पण किती पर्यंत कधीपर्यंत राजकारण करायचं कधीपर्यंत जो काम करतो आपण ते मागे राहिलं पाहिजे पाणी पण आम्हाला सॉल्व केला प्रॉब्लेम केला पुढच्या काळात सुद्धा आम्ही साहेबांना का सोडलं नाही तुम्ही म्हणता आम्ही सोडत साहेबांना कधी सोडणार नाही आम्ही साहेब आमचे दैवत होते काल पण होते आज पण ते पण राहतील समाजाचे माझं म्हणणं काय एवढंच आहे की साहेबांनी आपण संपर्क ठेवावा ठेव हा ओके